वार्ड क्रमांक आठ काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार सौ महानंदाताई हेमंतराव आढळकर. आबा माळकर यांचे Sarthak collection and footwear, Jawahar road, Selu. Proprietor Aba Malkar, Selu. Selu शहरातील मोंढा परिसरात एका कापड दुकानावर कामगार म्हणून काम करणाऱ्या अनिकेत शेरे यास त्या दुकानात काम करणाऱ्या श्याम फोपसे यांनी फोनवरून बोलावून घेत दुकान सोडायला भाग पाडले. त्यानंतर सोबत एका मित्रास घेऊन शहरातील एका शाळेच्या मैदानावर तसेच मार्केट यार्डजवळ असलेल्या एका हॉटेलमध्ये यांनी जेवण करून दुचाकी रेल्वे स्टेशनवर सोडून या तिघांनी रेल्वेमधून प्रवास करत ज्या ठिकाणी प्रवास केला त्या ठिकाणी रेल्वेतून दोघे जण उतरले. सोबत असलेला एक जण मात्र उतरलाच नाही. या सगळ्या प्रकाराने मुलाचे वडील यांनी पंधरा फेब्रुवारी रोजी मिसिंग दाखल केली. यानंतर तपासाला काही गतीच न मिळाल्याने मुलाचे वडील व इतर नातेवाईक यांनी पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांची भेट घेऊन त्यांना घडलेल्या प्रकारची माहिती दिली. त्यानंतर त्यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी दीपक कुमार वाघमारे यांची भेट घेण्याचे सांगितले. तत्पूर्वी शेरे कुटुंबियांनी आपल्या मिसिंग दाखल करण्यात आलेल्या मुलाच्या कार्यवाहीत काहीच निष्पन्न होत नसल्याने उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयासमोर सतरा नोव्हेंबरपासून उपोषणाचा इशारा दिला होता. परंतु उपविभागीय अधिकारी दीपक कुमार वाघमारे यांनी शेरे परिवारास व त्यांनी नव्याने दिलेल्या माहितीच्या आधारे चौकशी करून आरोपींना शिक्षा करण्याचे आश्वासन दिल्यामुळे आजचे उपोषण तूर्त स्थगित करण्यात आल्याचे सांगितले आहे. याबाबत माहिती याप्रमाणे, शहरातील मोंढा परिसरात असलेल्या श्याम कलेक्शन या दुकानावर कामगार म्हणून काम करणाऱ्या अनिकेत बळवंत शेरे, वय चोवीस वर्ष, राहणार माऊलीनगर सेलू याचे दुकानातील कामगार असलेल्या श्याम फोपसे या कामगाराने फोनवरून त्यास दुचाकीवरून बोलावून घेतले. त्यानंतर त्याचा मित्र संजय जाधव असे हे तिघेजण शहरातील एका शाळेसमोर व मार्केट यार्ड परिसरात असलेल्या एका हॉटेलमध्ये जेवण करून तिघेजण दुचाकी रेल्वे स्टेशनवर ठेवून हे तिघेही जण रेल्वेत बसून गेल्याचे तक्रारीत नमूद करण्यात आले आहे. परंतु तिघेजण रेल्वेतून बसून ज्या गावी पोहोचले त्या गावी मात्र दोघेजण खाली उतरले आणि अनिकेत शेरे हा मात्र ना रेल्वेतून उतरला ना रेल्वेत सापडला याचे गूढ वाढल्याने पोलीस त्या दिशेने तपास करत आहेत. ज्याच्यासोबत अनिकेत शेरे हा गेला होता त्यांनी अनिकेत यास फोन करून बोलावले होते, परंतु अनिकेत त्याच्यापासून दुरावल्यानंतर अनिकेत शेरे आमच्यासोबत नाही अशी साधी कल्पना देखील न देता हे दोघेजण पुणे येथे निघून गेले. त्यानंतर अनिकेत शेरेचा शोध घरच्या नातेवाईकांनी सर्वत्र घेतला, तो सापडला नाही. म्हणून सेलू पोलीस ठाण्यात पंधरा फेब्रुवारी रोजी मिसिंग दाखल केली आहे. ही मिसिंग दाखल केल्यानंतर आणि अनिकेत शेरे यांचे नातेवाईक ठाण्यात प्रत्येक वेळी चौकशीला येत असताना त्याच्यावर काहींनी दबाव आणण्याचा प्रयत्न केला. वारंवार पोलीस ठाण्यात येऊन कशाला चौकशी करता अशी दमदाटी देखील केली, असे अनिकेत शेरे यांचे नातेवाईकांनी सांगितले. या दरम्यान आपल्या मुलाला नऊ महिन्यापेक्षा जास्त कालावधी झाल्यामुळे आणि त्याचा कसल्याच प्रकारचा ठाव ठिकाणा लागत नसल्यामुळे नातेवाईकांनी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांची भेट घेतली. त्यानंतर सेलू उपविभागीय पोलीस अधिकारी यांची भेट घेतली. उपोषण करण्याऐवजी संबंधितांना आपण अधिकची माहिती देऊन यावर तपास कसा करता येईल अशी मदत घेत तूर्त त्यांचे उपोषण थांबवले आहे. या प्रकरणी पोलीस कसून शोध घेत असले तरी तपासात मात्र काहीही पुढे जात नाही असा संशय अनिकेत यांच्या आई-वडिलांनी येत आहे. त्याचे उदाहरणही तसेच आहे. ज्याने अनिकेतला दुकानातून बोलावून घेतले आणि सोबत मित्र घेऊन हे तिघेजण रेल्वेमध्ये बसेपर्यंत एकत्र होते. मग बसल्यानंतर अनिकेत शेरे गायब झाला की गायब करण्यात आला याची कल्पना घरच्यांना का देण्यात आली नाही? असे असताना उभयतांनी त्या रेल्वे स्टेशनवरून थेट पुणे कसे गाठले? त्यानंतर त्यांच्यापैकी काही नातेवाईक तुमचा मुलगा घरी आला का असे कसे विचारले? याशिवाय रेल्वेमध्ये अनिकेत शेरे या दोघांसोबत बसला परंतु संबंधित स्टेशनवर उतरलाच नाही. मग तेथे या दोघांनी अनिकेतचा शोध का घेतला नाही? अनिकेत गेला कुठे? हा पोलिसांबरोबरच नातेवाईकांना त्रास देणाऱ्या प्रश्नाचे उत्तर अद्यापही सापडले नाही. पोलीस आपल्या पद्धतीने या प्रकरणी तपास करीत असताना यामध्ये काही जण उगीच अनिकेत शेरे यांच्या नातेवाईकावर दबाव आणण्याचा प्रयत्न करीत आहेत. त्यासाठी पोलिसांनी त्यांना संरक्षण देण्याची गरज आहे गरज आहे. नूतन रोडवरील न्यू राजस्थानी स्वीट मार्टचा पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांच्या हस्ते करण्यात आला शुभारंभ.
विजय नाईक नवरे यांचे निळकंठ फुटवेअर, क्रांती चौक जवळ, सेलू. निळकंठ फुटवेअर, क्रांती चौक जवळ, सेलू. रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र एक नोव्हेंबरपासून सुरू. मुला मुलीसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सुविधा. Gatkal career academy, Satwana road, Selu.